नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे आताच्या व्हिडिओचा सध्याच्या नियोजन काय माहिती आहे का? हे पिल्या बघितला का? पिल्या माझा कसा बसलाय बघितला का? ए पिल्या, ह्याच्यात बघ, मोबाईलमध्ये बघ, मोबाईलमध्ये बघ, बघ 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 बघ. कुठे गेलता फिरायला तू? कुठे गेलता? कुठे गेलता? सर सर बरं आपण विचारू कुठे गेलते, कोण कोण कुठे गेलतं. आजचं नियोजन वहिनी काय काय कशाचा अभ्यास करताय?
नाही छबी.
आणि इथं कोमलकर स्वयंपाकाचं नियोजन आहे. को आज सकाळ धरणं कोमल स्वयंपाक.
माझ्या
ए मी इकडे वडतोय, तिकडे काय खाली मुंडक, तिकडे खाली मुंडक घालते, मी इकडं वर वडतोय ना.
अहो आली माझी केस कुठं त्या माऊलीच्या वरती लारा करायचं
नाटकीच करायला लागली तू, हे घर सोडलंय ते शानपणा करते काय?
झालं का ते करपण?
हा दादागिरी करू नको, नाटकी करू नको लई.
चला तिकडे.
काय नियोजन आहे?
खायचं काय तर साधं बोला, काय नाही काय
साधं बोळ खाती होय तू, चिकन आणि हिन आणती, बिर्याणी फिर्याणी करून खाता येत ना, भारी भारी ना, साधं सुद्धा खायची होय तू.
का माहितीच नाही खायचं.
हा माहितीच नाही होय खायचं.
तिला पोळ्या मागवा.
इकडे बघ, इकडे बघ नीट जरा.
काय करताय?
काय करते तू सांग मला पहिलं.
बिर्याणी करायची
येते का?
नाही खाय खायला येते कराय नाही.
आ नाही चव लागून दे मग सांगतो तुला काय.
भात खायचा नुसता.
चव नाही लागले वहिनी हिला सांग, मी खाणार नाही हा, सगळं देणार टाकून मी.
ते अहो त्याची की
चिकनची किंमतच झाली तीनशे रुपये किलो इथं चिकन. किती तीनशे ना? काय कसं होतं? एकशे नव्वद, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद.
ए दोनशे नव्वद एकशे नव्वद कुठं
गावाकडे आहे तुम्हाला सांगतो हे दोनशे चाळीस,
कोथिंबीर चाळीस
कोथमीर चाळीस लय महाग आहे बाबा इथं.
आता जा.
ह्याच्यामुळे म्हणत होतं आठवडाभर राहायला नको.
हा हा
कोमल म्हणते राहायचं राहून आठवडाभर,
तुम्हाला आणा म्हणते तर आणू ना, आम्ही जाऊन आणू.
सगळं माझ्यावरच कसं आणता हो? स्वतः काय तर घेत जावा की जरा.
तुझ्यावर आल्यावर मग माझ्यावर काय येत नाही.
आणि तुम्हाला खिशातलं पैसे द्यायचे पण काढून
मस्तपैकी मित्रांनो काय सध्या विषय नाही तर मस्तपैकी नियोजन चिकनचं चाललंय. कोमल काय करते, उकडून घेते का शिजवते? काय करते कसलं असलं वापर ते कुकर मध्ये टाकायचं असतं
वापरल्या त्याच्या. नाही ते नाही चांगलं लागत कुकरला.
होय. माझ्या नाकाला माझी चेष्टा, चेष्टा माझी.
उड्या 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 कुठं
गोड्या कुठं चालली वर? उतरा येत पोळं फिळण किचन पशी जाऊ नाही माणसाने, काय नाही.
पडशील.
हा सतरा वेळात काय त्याला हलवती वग, खराब होत खराब होईल ती, चव जाईन त्याची, चव जाईन त्याची.
हे गबस नाही तुम्ही काय तुम्हाला माहिती असतं वा.
मोबाईल पडन ती मोबाईल द्यायचा माघारी. खाली ठेव मोबाईल आणि गॅस पशी मोबाईल ठेवू नाही, उचल.
पिलूने आणून दिलं तर तिथं ठेवलाय.
व्हिडिओ बघत नाही काय तू कुठं कुठं? गॅस पशी मोबाईल न्यायचा नसतो, ठेवायचा नसतो.
तुम्ही कशाला घेऊन आलाय माझ्यापाशी?
आ मी लांब धरलाय असा, मी लांब धरलाय.
नाटक करता हो.
इथं माझं चुकायला लागलं, तुमच्या आवाजाने
चुकाय लागलं
काय कळना पाड.
हिशेब माणसानं कमी होय. केस वाढली की लागो कोमलची.
हे गवस आहे बघ की उद्या.
आणि काय नाही मित्रांनो, ए का ग बोले,
काय केस वाटतं सारखं
अग आईला हाणल्याशिवाय मला नाही करमत.
ए कुठे तरी इकडे वाचा.
तुला बघायचं का, तुला बघायचं का? हे बघ सोडा माझी केस, बाहेर गावी आलोय आपण, लांब आहे, उगा केस दुका फेकायला लागली तर परत इथं दवाखान्यात पाणी लय मोठं मोठं आहे.
हाय लय मोठा दवाखाना आहे, चल मी नेते हुडकून हुडकून चल.
अग अग पैसे बी तसंच लागतात इथं, इथं एवढं सोपं नाही.
आ, त्याचं कामान राहू दोघ जण.
एक तर चलून चलून पाय दुखायला लागलेत माझं,
कोणी जाय सांगितलं होतं मोकार. हा
इकडून जातोय ना असाच इकडून येतोय. या पिल्या काय उडाकतोय?
घरी लेकरांचा लय ठिकाणा होतोय म्हणून जात आहे निष्ठून. हा लय झाले.
नाही नाही तसं काय नाही, तसं काय सध्या नाही. तिकडे गेलतो वहिनी, काय म्हणतात तिकडे खडकी का काय खेड
खडे बाजार.
खडे बाजार तुमच्यामुळे मला विचारायला लागले सगळे.
खडे खडे बाजारला गेलतो, लय कपडे लय काय काय लागा तिथं
एकटा एकटा नुसतं जायचं, सगळ्यांना घेऊन जायचं.
काय ना, लय फिरलो मी, जिकडं नाही तिकडं जाऊन आलो नुसतं.
एकटं नाही, सगळ्यांना घेऊन जाऊ.
सगळे काय सोपं आहे लय बरं न्यायचं नको. आणि मित्रांनो हे तर काय चाललंय या गोडीचं, ते ताईचं आणि ह्याच काय नियोजन आहे
जंपूया.
चंपुळ्याचं?
येस.
येस, चंपुळ्याचं नियोजन चाललंय इथं. बघितलं का? ए वर बघ की दिदे, ताई ताई एक काम कर, वन टू म्हणून जाऊ कन्नड मधनं.
काय? ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು.
म्हण की अजून जरा तेवढंच असतं वय. काय सांडलं इथं? यो पाणी सांडलं. सरपिल्या माग म्हण अजून.
ಹನ್ನೊಂದು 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 ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಎಂಟು ಎಂಟು ಹನ್ನೊಂದು ಒಂದು ಹನ್ನೊಂದು ಎರಡು ಹನ್ನೊಂದು ಎರಡು ಹನ್ನೊಂದು ಎಂಟು ಒಂದು ಹತ್ತು.
हे म्हणून दाव, भाषण म्हणून दाव, हे हे ह्याचं भाषण म्हण, राष्ट्रगीत म्हणून दाव.
Thirty. Which English राष्ट्रगीत जनगण.
तुमच्या इथं कसं म्हणतात? हा जनगण जनगण म्हण.
मॉर्निंगला म्हणायचं आहे, कवा म्हणायचं नसते ते, म्हणायचं नसते.
काय होतंय त्याला? बरं म्हण, असून ते काय नाही होत, म्हण बरं.
कुठलं
म्हण की राष्ट्रगीत म्हण की.
येतं सकाळी म्हणलं,
आता नको होय
आता नुसतं म्हणायचं, आम्ही शाळेत शिकवलं नाही म्हणायचं, अपमान होतो देशाचा.
होय बरं राहू दे, असं आहे का? बरं राहू दे, नको म्हणू. ठीक आहे. ए दिदे तू काय म्हणून जाऊ ते ते ताई म्हणते म्हणायचं नसतं परत, कॅन्सल कॅन्सल. ताई म्हणते का कवा पण म्हणायचं नसतं, सकाळनं रोज रोज सकाळचंच म्हणायचं, कारण की ते ताईच्या मॅडमने सांगितलं.
मम्मीने सांगितलंय, शाळेत सांगितलं.
मॅडमनीच ना,
मॅडम मम्मी काय
मॅडमने पण आणि मम्मीने पण सांगितलंय. आणि आता गुडे तू काहीतरी म्हणून जाऊ एखादी कविता पिविता, चल कॅन्सल. गुडे काय मनानाच या.
मी म्हणतो
आणि असून द्या मित्रांनो, काय म्हणते तू?
कविता.
म्हण कविता.
Stars in the sunflower, reading of the Ring rubies, pitchy poachy down in the dancey dancey ring ring.
मला ती येतो.
हा मन मन गुडे लवकर चल पटपट
कुठली रिंगण?
ए kangaroo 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 म्हण.
मन, कुठली बी मन.
Kangaroo, oh kangaroo, how do you do? Baby kangaroo in the pouch, don't you afraid? Why do you crouch?
Crutch.
Crouch? Baby kangaroo jumping up and down, take me with you to town to town.
Okay हा बस दे तू म्हणून जाऊ चल काहीतरी.
आणि घेतो. मराठीत.
हा मन मराठीतच.
रान पाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठवीसी, मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर टिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करीती जणू रत्ने गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून केसे उडता येते तुला.
केलंय.
रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर, गात गात सुस्वर.
ओके तर मित्रांनो मस्तपैकी नियोजन केलं. आणि गुडे काय अजून? हा बाद झालं बाद झालं आता उद्या चला उद्या चला उद्या चला उद्या चला.
मला एक
आणि मित्रांनो मस्तपैकी ह्यांनी म्हणून दावलंय आपल्याला कविता ही. आणि इथं माऊलीचं नियोजन काय चाललंय बघितलं का इथं? जॉनी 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 म्हण.
नांडे नांडे दश पापा दुट्टे शुडनो पापा तोंडे नाट नो तुरे हा हा हा.
हा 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 छान, खूप छान खूप छान. माऊलीने सध्या खूप छान असं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो कसं काय वाटतंय तुम्हाला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास फक्त लाईक शेअर कमेंट. आणि ए कोमल इकडं बघ जरा माणसाने काय इथं चाललंय काय नाही, इथं व्हिडिओ बनवतोय मी, तुला कळतं का नाही काय? चार शब्द मित्रांना बोलावा सांगावा भावा बहिणीला काहीतरी. हा
काय नाही, पोरं घेऊन आज तिकडे गार्डनला लांब फिरायला गेलते, लय पाय दुखायला लागले त्या.
तुला कोण जाय सांगितलं होतं?
मग तुम्हाला पण जायला सांगितलं होतं, तुम्ही म्हणला माझं पाय दुखतात आहे.
हा नाटकी करते काय?
तिथं लय धिंगाणा घातला पोरांनी.
नाटकी करू नको, चिमटा खाली. व्हिडिओ आवडल्यास म्हण, व्हिडिओ आवडल्यास like share comment subscribe करायला विसरू नका.
like share comment subscribe करा, विसरू नका.
तर चला मित्रांनो बाय. नीट बाय, हातवर.
बाय.
हा बाय.